अफजलखानाच्या वधानंतर महाराजांनी पंचवीस दिवसात टिंबटिंब किल्ले जिंकले. उत्तर एकोणावीस. टिंबटिंब हा गड दक्षिण भारताचे त्या काळचे प्रवेशद्वार समजले जात होते. उत्तर पन्हाळगड. टिंबटिंबमध्ये पन्हाळगड महाराजांनी काबीज केला. उत्तर अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. पन्हाळगडाला कोणी वेढा दिला? उत्तर सिद्दी जोहर. पन्हाळगडावरून टिंबटिंब गडाकडे जाण्याचे महाराजांनी ठरवले. उत्तर विशालगड. विशालगडाकडे कूच करताना शिवरायांचे रूप घेऊन टिंबटिंब हा दुसऱ्या पालखीतून निघाला. शिवा काशीद. महाराज विशालगडाकडे जात असताना चौदा जुलै सोळाशे साठमध्ये गजापूरच्या खिंडीत युद्ध करत असताना टिंबटिंब यांना वीरमरण प्राप्त झाले. उत्तर बाजीप्रभू देशपांडे. वेढा पडला असताना महाराज टिंबटिंबचा जप करत असत. उत्तर शिवपंचाक्षरीचा. बाजीप्रभूंच्या वीरमरणानंतर गजापूरच्या खिंडीला टिंबटिंब म्हणून ओळखण्यात येऊ लागले. उत्तर पावनखिंड. एकाच वेळेस स्वराज्यावर दुहेरी संकट कोणाच्या रूपाने आले होते? उत्तर सिद्दी जोहर व शाहिस्तेखान. शाहिस्तेखान शिवाजी राजेंपेक्षा किती वर्षांनी मोठा होता? उत्तर तीस वर्षांनी. शिवराय शाहिस्तेखानाला ठार मारण्यासाठी सहा एप्रिल सोळाशे त्रेसष्ट रोजी कोठे निघाले? उत्तर लाल महालाकडे. चाकणच्या भुईकोट किल्ल्यावर शाहिस्तेखानाने हल्ला केला तेव्हा किल्लेदार कोण होता? उत्तर फिरंगोजी नरसाळा. लाल महालात शाहिस्तेखानाची शिवरायांनी किती बोटे तोडली? उत्तर तीन बोटे. शाहिस्तेखानासमवेत टिंबटिंब राजपूत सरदार होता. उत्तर जसवंत सिंग. शाहिस्तेखानावर केलेल्या हल्ल्यात शाहिस्तेखानाचा टिंबटिंब मुलगा ठार झाला. फतेखान. शाहिस्तेखानाने केलेली नासाडी भरून काढण्यासाठी महाराजांनी कोणती योजना आखली? उत्तर सुरतवर छापा मारण्याची. हिंदवी स्वराज्याचे गुप्तहेर कोण होते? उत्तर बहिर्जी नाईक. राजगड ते सुरत हे तीनशे मैलाचे अंतर पार करत असताना वाटेत शिवरायांनी कोणाचे दर्शन घेतले? उत्तर त्र्यंबकेश्वराचे. सुरतेच्या छाप्यात महाराजांना स्वराज्यासाठी किती रुपये मिळाले? उत्तर एक कोटी रुपये. सोळाशे चौसष्ट सप्टेंबरनंतर आदिलशहाने कोणत्या सरदाराला शिवरायांवर आक्रमण करण्यास पाठवले? उत्तर खवास खान.
खवासखानासोबत शहाजी राजांचा कट्टर शत्रू टिंबटिंब हा होता. उत्तर बाजी घोरपडे. खवासखानाचा पराभव कोणत्या साली झाला? उत्तर पाच नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट. कुर्टे बेटावर कोणता किल्ला आहे? उत्तर सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गचा पाया मजबूत व्हावा म्हणून टिंबटिंब खंडी उकळते सिसे पायात ओतले. उत्तर पाच खंडी.
शिवरायांसंबंधी काही महत्त्वाच्या बाबी दिलेल्या आहेत, त्या वाचा आणि लक्षात ठेवा.